हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मुंबईमधला आमचा हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच 8 वाजताच खूप जास्त पाऊस येत आहे, जोराचा पाऊस चालू आहे सध्या. आणि आता मी बनवत आहे पोहे, कांदा पोहे. आरतीताई म्हटल्या एक दोन दिवस तर पाऊस नव्हता, पण तुम्ही आल्यावर पाऊस सुरू झालेला आहे परत. आता एकविरा देवीला तिथे काय माहीत पाऊस चालू आहे का नाही.
मी आहे कृष्णा, मी चाललोय गणपती बाप्पाकडे. मी आज चाललो आहे गणपती देव बाप्पाला लावायला.
लापकड खातो काय?
शंभू, मी आज चाललो आहे देव बाप्पाकडे. मी आज गंध लावणार आहे. चला मग सर्वांनी.
काय होत?
हॅलो.
काय नाही होत, येणार आहे तुम्ही 4 वाजे.
हॅलो के पल्लो चिल्लू चिल्लू चलो. हॅलो, चला लवकर सगळ्यांनी आवरा. आवरलं का तू? आवरलं का तू?
सर्वांचं आंघोळ्या वगैरे सर्वांचं आवरून झालेलं आहे आणि आता आरतीताई रक्षाबंधन सेलिब्रेट करत आहेत, त्यांच्या भावाला ओवाळत आहे आणि शंभूला देखील ओवाळायचं आहे. तर मी त्यांचा शॉर्ट व्हिडिओ शूट करत आहे रक्षाबंधनचा आणि दुसऱ्या फोनमध्ये ब्लॉग बनवत आहे.
हा, जाऊया ना आपण. परत असं निघत नाही ते आहे ना, जायचं जायचं बोलते, नंतर कॅन्सल करते, मग योग नाही येत. माय ओके, मला ते. अरे त्या उलट्या हाताने नाही, तिला पकड, तिला सांग ना. हा, अंगठी हाताने ओढ.
मामाला बांध.
तर रक्षाबंधन झाल्यानंतर आम्ही सर्वांनी फोटोशूट केले, फोटो काढत होतो आम्ही सर्वजण. तर आता सर्व आवरून झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे उरणचा समुद्र पाहण्यासाठी. तर मी तुम्हाला देखील उरणचा समुद्र दाखवणार आहे. तर चला मग. तर आम्ही आता समुद्रावर पोहोचलो आहे आणि आता नेमकीच भरतीची वेळ होती, 12 ते 2 वाजेपर्यंत असते असं आरतीताईंनी सांगितलं.
मम्मी, मला बसायचं.
नको नको, बरं इथूनच आपण.
सफेद बाल सब नमकीन हो जाएगा.
नको नको, ते सगळं उडतंय पाणी ना.
ये लो, ये लो.
नको, कशाला जातंय तिकडं?
नहीं अरे
आजारी पडायचं सगळे. ए चल इकडे.
तू छान आहे ना.
शंभू इकडे. उरणचा समुद्र पाहून झालेला आहे आणि आता आम्ही जाणार आहोत एकवीरा आईला, आईचे दर्शन घेण्यासाठी. तर चला, तुमच्यासोबत पण मी हा प्रवास शेअर करते. हवा आहे आणि बापरे, मोकार हवा आहे ना.
डॅडीच्या गाडीत बसला होता का?
का बरं?
हॅलो डॅडी.
तर आता आम्ही गेटमधून एंट्री केलेली आहे एकवीरा आईच्या आणि आता आम्ही चाललो आहे. आता एकवीरा आईच्या पायथ्याशीच आहे आम्ही. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला भेटत आहे आणि डोळ्यांना देखील खूप प्रसन्न वाटतंय एकदम आणि मनाला देखील खूप शांती भेटते असं सुंदर असा हिरवागार निसर्ग पाहिल्यानंतर. तर तुम्हाला सोनू निगमचं नवरा माझा नवसाचा फर्स्टमधील गाणं तर नक्कीच आठवेल, हिरवा निसर्ग हा आवाज देणे.
तर आमच्या इथे चूक झाली की गाडी घेऊन गेलो आम्ही वरती, रिक्षाने जायला पाहिजे होतं, कारण रिक्षावाले एकदम लवकर पोहोचवतात वरती देवीच्या तिथे. आणि गाडीने खूप जास्त ट्रॅफिक झाली होती पुढे, तुम्ही पाहालच, खूप जास्त ट्रॅफिक होते. त्यामुळे तुम्ही जर जाणार असाल तर रिक्षानेच जा, नाही तर किंवा पायी पायी जाणार असाल तर पायी पायी जाऊ शकता तुम्ही. तर इथे खूप जास्त ट्रॅफिक झाली होती, पुढे पण गाड्या, मागे पण गाड्या, सगळीकडे गाड्याच गाड्या. 15-20 मिनटं तर आम्हाला ट्रॅफिकमध्येच थांबावं लागलं, कारण कोणतीच गाडी हलतच नव्हती. नंतर 15-20 मिनटानंतर थोडीशी जागा झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे. पाहू शकता किती ट्रॅफिक होती, इथे खूप ट्रॅफिक आहे,
किती अजून?
शांती भेटली ना.
खूप ट्रॅफिक होती. ट्रॅफिकमधून निघालो आम्ही आता.
चाललो, अरे नम्मक चाललं. हा, मगाशी पण तसंच झालं मम्मा.
हा ना.
हा, भूक लाग.
जाम आहे काय पुढे? नाही ना.
हा,
एक काम करू, मम्माला बाहेरच ठेवू.
यायला सगळी म्हणतात जाम नाही, गाड्या तर काय चालत नाही.
तिथं लोकांनी ना जास्त कडेला गाड्या लावल्यात ना, त्याच्यामुळे जास्त ट्रॅफिक झाली.
त्याच्यामुळे गाड्या निघत नाही, बसत नाही ना गाड्या.
पुढून पण नाही तर एकाच बाजूने बसते ना गाडी.
डर लागतीये, डर खूप लागतो मला.
हा,
रिक्षावाले तर दनादन गाड्या चालवतात.
टेन्शनच नाही.
समोर बघ बुबू. चलो.
ओली पाऊस यायला लागला हो. तर गाडी इथे पार्किंग केलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे वरती चढण्यासाठी. थोडस आहे चढायला आणि पाऊस पण खूप येत आहे, तर त्यामुळे आम्ही चालत चालत चाललो आहे. इथे प्रसादाचे वगैरे.
तर गाडीमधून उतरलो आणि एवढा जोराचा पाऊस सुरू झाला की आम्ही सर्वांनी चहा घेतला आणि पोरांना पण भूक लागली होती, त्यांच्यासाठी बॉबे घेतले आणि वडापाव वगैरे खाल्ला त्यांनी. आणि नंतर आम्ही मग पुढे जायला निघालो. तर आरतीताईंनी छत्र्या तर आणल्या होत्या, पण खूप जास्त पाऊस येत होता, त्यामुळे साहेब रेनकोट घ्यायला गेलेले आहेत पुढं दुकानामध्ये.
हा,
आणि तुम्ही पाहू शकता जास्त पावसामुळे पहा किती पाणी वाहत आहे आणि पाहायला पण खूप छान वाटत आहे मान्सून मध्ये.
जास्त पावसामुळे तुम्ही बघू शकता किती
पण पोरं आजारी पडतील त्याच्यामुळे मग रेनकोट आम्हाला घ्यावाच लागले, त्यामुळे सर्वांनाच रेनकोट घेतले. सर्वांनी रेनकोट घातले आणि आता आम्ही चाललो आहे वरती आईचे दर्शन घेण्यासाठी. आणि शंभू <laughs> चालत नव्हता, त्याच्यामुळे त्याच्या पप्पांनी त्याला उचलून घेतलेलं आहे शंभूला.
तर आम्ही सर्वजण जोड्या करून चाललो होतो. आराध्या आणि मी चालले आहे आणि कारण खूप जास्त गर्दी होती, एवढा पाऊस होता तरी देखील खूप जण आईचे दर्शन घेण्यासाठी आलेले होते, कारण सुट्ट्या होत्या सर्वांनाच शनिवार रविवार, त्यामुळे सर्वजण फिरायला. आणि काही काही लोक तर खूप लांबून देखील आलेले आहेत एकवीरा आईचे दर्शन घेण्यासाठी आणि जवळचे जे आहेत ते तर येतच असतात. आणि मान्सूनमध्ये तर सर्वजण कुठे ना कुठे फिरायला जायचंच असतं. आणि इथे तुम्ही पाहू शकता मोठा धबधबा आहे आणि पाणी बघा तुम्ही किती वाहत आहे जोरात. आणि सर्वांनी तेथे फोटो काढले आणि पायऱ्यांवरून छान असं पाणी येत होतं आणि खूप छान वाटत होतं.
आता आम्ही पोहोचलो आहे एकवीरा आई जवळ, वरती आलेलो आहोत आम्ही पायऱ्या चढून. आणि तुम्ही येथे
येथे पहा किती खूप मोठा धबधबा आपल्याला पाहायला भेटतो.
असा धबधबा आहे.
आणि एकवीरा आईचा डोंगर पहा किती सजलेला आहे हिरवळीने, ग्रीनरीने आणि एकदम नैसर्गिक सौंदर्य आहे हे.
आणि इथे एकवीरा आईचे मंदिर आहे आणि आता दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत.
आणि बाजूलाच एकवीरा आईचं मंदिर देखील आहे. तर चला मग आता आपण देवीचे दर्शन घेऊया. तर पायऱ्या चढून आल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला तिकीट काढावं लागतं पहिल्यांदा आणि नंतरच एंट्री भेटते. आणि इथे तुम्ही पाहू शकता किती पर्यटक आलेले आहेत आईचे दर्शन घेण्यासाठी. सर्वजण छोटे छोटे धबधब्यांखाली व्हिडिओ काढत आहे, रील्स काढत आहे, फोटो काढत आहे. पाऊस तर काही थोडा पण नाही थांबला आणि वारं पण खूप सुटलं होतं. तर चला मग आता आपण एकवीरा आईचे दर्शन घेऊयात. आता आम्ही चाललो आहे दर्शन घेण्यासाठी आणि इथून एंट्री आहे आतमध्ये गेटमधून आणि बाहेरच चपला ठेवण्यासाठी स्टँड देखील आहे. तर चपला आम्ही काढून ठेवल्या आणि आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. छत्री वगैरे सगळं बंद केलं आणि येथे कॅमेरा अलाउड नाही फोन, तर त्यामुळे आम्ही बाहेरूनच थोडंसं शूट केलेलं आहे. तर पावसाळ्यात गर्दी होतीच आईचे दर्शन घेण्यासाठी, पण आता नवरात्रामध्ये देखील खूप जास्त प्रमाणात गर्दी असेल येथे दर्शन. तर आम्ही एकवीरा आईचे दर्शन घेतले आणि आईच्या मंदिराच्या बाजूलाच ही लेणी आहे, karlya leni आहे आणि हे आहे गेट. आणि तुम्ही पाहू शकता किती कोरीव काम केलेलं आहे, एकदम बारीक नाजूक नाजूक असं कलाकृती पाहायला भेटते आपल्याला इथे आल्यानंतर. आणि इथे हत्ती आहे, इकडच्या बाजूला 3 हत्ती आहेत आणि एकाला सोंड नाही आहे आणि बाकीच्या दुसरीला तर तिघींना पण सोंडा नाही आहेत.
तर चला मग आता आपण आतमध्ये जाऊयात कारल्याची लेणी पाहण्यासाठी. आणि येथे फोटो काढून आहेत पोरं, <laughs> तिघांचे फोटोशूट चाललेलं आहे थोडं. आता चला आतमध्ये जाऊया. karlya लेणीला बुद्ध धर्मीय लेणी असे देखील म्हटलेले जाते. आणि तुम्ही येथे पाहू शकता की ते मोठमोठाले स्तंभ देखील आपल्याला पाहायला भेटलेले आहे आणि karlya लेणीविषयीची माहिती येथे त्यांनी लिहिलेली आहे. आणि बरीचशी अशी आपल्याला शिल्पकृती आणि कोरीव मूर्तींचे काम देखील आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि जे वरती आहे गोलाकृती ते लाकडापासून त्यांनी बनवलेलं आहे. हे वरती तुम्ही जे पाहत आहे ते सर्व लाकडी आहे. खूप छान कलाकृती आहे, एकदम भारी वाटलं इथे येऊन.
तर इथे आता सगळेजण फोटो काढत आहेत. आणि इथे जे वरती आहे त्याला बौद्ध स्तूप असे म्हणतात. आणि ते बघू शकता तुम्ही किती छान त्यांनी कोरीव काम केलेलं आहे एकदम बारीक बारीक.
तर karlya leni पाहून झाल्यानंतर आम्ही लगेच खाली आलो आणि खूप छान वाटले एकवीरा aaiche darshan घेतल्यानंतर. मी पहिल्यांदाच गेली आहे एकवीरा आईला आणि खूप भारी वाटलं तिथे. आणि लगेच नंतर एवढा जोरात पाऊस आला की आम्ही नंतर काही शूटिंग केलंच नाही, फोन वगैरे भिजन त्यामुळे काहीच शूट नाही केलं. आणि नंतर आम्ही भूक लागली होती खूप, जेवण केलं आणि आता निघा.
परत भेटा, परत भेटा. ओ शंभर ते थांब रे, मी आले. काय झालं? कोणा घेऊन?
तर थोडं पुढं आल्यानंतर आम्ही चहा घेतला आणि नंतर त्यांच्या मित्राला <laughs> बाय बाय केलं, आकृतीला आणि शैलेश भैयाला, कारण ते आम्हाला गावाला जायचं होतं आणि त्यांना पुण्याला जायचं आहे, त्याच्यामुळं मग त्यांना कॅब बोलवली होती आणि आता ते कॅबमध्ये बसून गेले आहेत.
तर शैलेश भैया ते गेले आणि आता आम्ही निघालो आहे. चहा वगैरे घेतला आहे थोडं.
ए, तुला बडीशेप घ्यायची असती तर
काय गरज नको मला बडीशेप.
हा, मी आलो म्हणून. हा, मग तू घाबरला होता का बरं?
कशाला घाबरला?
हं?
मी तिथंच थांबलो होतो मग.
मग थांबायचं ना तिथंच.
थांबला का नाही तू ते सांग.
मला नाही थांबायचे.
नाही थांबायची.
कसला उतरला खाली लगेच.
मग कोणासोबत यायची तुला?
तुमच्या संग यायचे.
ममच्या संग यायची. ओके बेटा, तुम्ही तर मोठ.
तर आता आम्ही पोहोचलो आहे गावाला आणि गावाला देखील खूप जास्त पाऊस झाले आहे आणि रस्त्याच्या मध्ये मध्ये असे खड्डे आहे, त्यामुळे भरपूर पाणी साचलेलं आहे त्यामध्ये. तर आणि आमच्याकडे फॉरेस्ट एरिया जास्त असल्यामुळे येथे वाघ किंवा बिबट्या देखील यांचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात आढळते. आज नाही दिसले, पण आम्हाला खूप उशीर झाला की कधी कधी पाहायला भेटतात आम्हाला पण. आता आम्ही आलो आहे घराजवळच. आता टर्न घेत आहे आणि अण्णा आलेले आहे, कारण कुलूप लावलेलं होतं गेटला, त्यामुळे अण्णा आलेले आहे आणि अण्णा जागेच असतात. आम्ही किती लेट होऊ, अण्णा जागेच असतात आमच्यासाठी.
कुलूप आहे काय? 100 आपला.
शंभू दिवसभर झोपला नव्हता, त्यामुळे तो झोपी गेलता आणि त्याची एक झोप झाली. आणि अण्णांनी त्याला आता उचलून घेऊन घरात नेत आहेत अण्णा. आणि त्याला खूप गाढ झोप लागलेली आहे, त्यामुळे तो काही उठलाच नाही. अक्काजवळ जाऊन तो झोपला. आणि असा होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. मुंबई ते एकवीरा देवीचा प्रवास आणि एकवीरा देवी ते गावाकडचा प्रवास हा तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.